आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. हरित धाराशिव या कार्यक्रमाअंतर्गत दाळींब ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या हद्दीत बुधवारी प्रात्यक्षिकतेमध्ये तीनशे वृक्षांची लागवड. उमरगा तालुक्यातील सर्व गावात एकोणीस जुलै रोजी करण्यात येणाऱ्या वृक्ष लागवडीचे प्रात्यक्षिक गट विकास अधिकारी प्रशांत सिंह मरोड यांनी राबवले. या प्रात्यक्षिक लागवडीत तीनशे वृक्षांचे रोपण करण्यात आले. विशेष म्हणजे तालुक्यातील सत्तावीस गावात उपलब्ध ग्रामपंचायतीच्या उपलब्ध जागेत जास्तीची जमीन उपलब्ध असली तरी उर्वरित गावातही ही मोहीम राबवण्यात येणार आहे. उमरगा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत हद्दीत एकूण चारशे तीस गुंठ्यात एकूण एक लाख एकोणतीस हजार वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तसेच लागवडीनंतर झाडे जग जगवण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याबाबत गटविकास अधिकारी मरोड यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास मुरुम बाल विकास प्रकल्पाच्या इंदुमती राठोड, वन खात्याचे काका मगर, राहुल कलशेट्टी तसेच विस्तार अधिकारी के बी भांगे, संजय राऊत, एन एस राठोड, वीरभद्र जोजन, श्रीनिवास पाटील, सुप्रिया रामशेटवार तसेच सर्व शाखा अभियंता, अंगणवाडी आशा कार्यकर्त्यांसह ग्रामपंचायत अधिकारी आर व्ही जाधव, शिवानंद बिराजदार, जकेकुरे वाघ, सदानंद इंगळे, सचिन बिराजदार, गिरी, प्रशांत भोसले आदीसह दोनशेपेक्षा अधिकचा अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. विशेष म्हणजे उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून मोजमापाचे प्रात्यक्षिक करून घेतले गेले. दाळिंब ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंच ओम टिकांबरे, ग्रामपंचायत अधिकारी सुधीर कदम तसेच ग्रामपंचायत सदस्य बालाजी सातपुते, हिराजी गायकवाड सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी आनंद बागल, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.